मालेगाव तालुक्यातील अजंग व वडेल गावात भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. 14 एप्रिल रोजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते, ब्लू पॅन्थर ग्रुप व संगमा मित्रमंडळ यांच्या उपस्थितीत डॉक्टर आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा आदी ठिकाणीही अभिवादन कार्यक्रम पार पडले. शाळेचे केंद्रप्रमुख व इतर मान्यवरांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बहुआयामी कार्य उलगडून दाखवत सामाजिक समतेचा संदेश दिला. संध्याकाळी गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात महिला साड्या परिधान करून, तरुण नवीन वस्त्रात सजून बँड व डीजेच्या तालावर सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांवर भाषणे दिली. कार्यक्रमात पोलीस बंदोबस्तासाठी पोलीस पाटील सोमनाथ निकम, वडनेर खाकुर्डीचे अधिकारी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बागुल, झालटे व होमगार्ड कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, मित्रमंडळ समितीचे सर्व सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी महेंद्र अहिरे.
नमस्कार, मी अजंग पोलीस पाटील. आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्याचप्रमाणे यावर्षी त्याच्यापेक्षा अधिकच जल्लोषात जयंतीची तयारी आमचे सर्व सहकारी, येथील समितीचे अध्यक्ष, त्यांचे कार्यकर्ते व पदाधिकारी हे सर्व शासनाच्या नियमानुसार सकाळी प्रतिमापूजन करून तसेच संध्याकाळी 6 वाजता मिरवणुकीला प्रारंभ झाला. त्याचप्रमाणे अजंग जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत इत्यादी ठिकाणी मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून त्यांची जयंती साजरी करण्यात आली आणि सायंकाळी 6 वाजता सर्व कार्यकर्ते मिरवणुकीचा रथ, संपूर्ण त्यांची टीम, तसेच आमचे वडनेर खाकुर्डीचे पोलीस स्टेशनचे माननीय शिरीषकुमार देशमुख साहेब, त्यांचे सहकारी, आमचे पोलीस कर्मचारी, या मिरवणुकीतील आयोजक, त्यांचे सर्व कार्यकर्ते, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तसेच आमचे नेहमी आमच्यासोबत असणारे कार्यकर्ते, आमचेवाले सहाय्यक बाळासाहेब आयरे पत्रकार, हे अतिशय उत्साहाने कायम प्रत्येक कार्यक्रमातून हजर राहतात. तसेच आजसुद्धा ते आहेत.
हा सर्व कार्यक्रम अतिशय शांततेत झालं. त्याबद्दल मी सर्व आमच्या आयोजकांचे व सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. जय हिंद.